गस्तीवर असलेल्या पोलिसांना मानवत ते पाळोदी रोडवर रस्त्याच्या कडेला एक संशयित वाहन उभे असल्याचे दिसले. पोलीस वाहनाला पाहून सदर वाहन पळविण्याच्या प्रयत्नात असताना वाहन रस्त्याखाली असलेल्या चिखलात अडकले. पोलिसांनी वाहनातील संशयितांना ताब्यात घेतले असता सदर इसमांजवळ दरोड्यासाठी लागणारे साहित्य मिळून आले. ही कार्यवाही शनिवार सत्तावीस जुलै रोजी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास मानवत पोलिसांनी केली. आरोपींवर मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मानवत पोलिसांचे पथक रात्री गस्तीवर असताना या पथकाला पाळोदी रोडवर संशयित वाहन दिसले. पोलिसांना पाहून अंधाराचा फायदा घेत एक जण पळून गेला. तर पोलिसांनी शैलेश कारभारी भोसले, सतीश रामभाऊ चव्हाण, सोनू सिंग, पूनम सिंग टाक, जितेंद्र सिंग, अवतार सिंग जुने यांना ताब्यात घेतले. संबंधितांजवळील गाडीची तपासणी केली असता वाहनामध्ये तीन खंजीर, कुलूप उघडण्याची टॉमी, लोखंडी रॉड, मिरची पूड, कोयता, पक्कड, दोरी, कुलूप, कटर तोडायची स्टार असे साहित्य मिळून आले. सदर इसम दरोडा टाकण्याच्या तयारीत होते.